दोन चिकन फ्राय. याच्या अगोदर बऱ्याचशा ऑर्डर गेल्या पण व्हिडिओ करायला मिळाले नाहीत. एक तर आज चार पाच जणांना जेवण मिळालं नाही, नॉनव्हेजचं पाहिजे होतं आणि आपलं नॉनव्हेजचं पूर्ण जेवण संपलं होतं, कारण एक पार्टीची ऑर्डर होती. आज आठवडी बाजार, मी आहे मुरगुडमध्ये. मुरगुडचा आज आठवडी बाजार आणि आत्ता पावसाला सुरुवात झाली आहे. मी आलो होतो मार्केट आणण्यासाठी आणि इथेच अडकून बसलो आहे. पाऊस आहे बारीक, थोडा कमी झाल्यानंतर निघूया आपण. एक तास झाला बरोबर पाऊस कंटिन्यू आहे आणि आता पावसाचा जोर एवढा भयानक वाटला आहे. आता शक्यता आहे की आपल्याला रेनकोट वगैरे काय नाही, भिजतच जावं लागेल, कारण पाऊस येईल असं वाटलं नव्हतं. मित्रांनो आता आलो आहे घरामध्ये आणि आता मार्केट वगैरे आहे इथेच. बाकी पाऊस अजून पण चालू आहे बारीक बारीक. आता भिजतच यावं लागलं आम्हाला, कारण पाऊस थोडा पण कमी येत नव्हता, कंटिन्यू पाऊस चालूच होता. आता थोडंसं कमी आल्यानंतर आता रेनकोट वगैरे घालून घालून हॉटेलवरती जायचं आहे आणि त्याच्यानंतर मग बाकी आपलं हॉटेलचं जेवणाला वगैरे सुरुवात करायची आहे. पाऊस गेल्यानंतर आपण आलो आहे हॉटेलमध्ये आणि पावसाच भयानक झाला. म्हणजे काल रात्री पण रात्रभर पाऊस होता, सकाळी थोडासा कमी झाला आणि दोन वाजल्यानंतर परत आणि मोठ्यानं पाऊस झाला, तेवढाच एक तास झाला पण पाऊस मोठा झाला. आता बाहेर ऊन पडले, बघू शकता तुम्ही. मगाचं वातावरण आहे, आत्ताच्या वातावरणामध्ये बराचसा फरक आहे. आता बरंचसं ऊन पडलेलं आहे. आपण आता तिकडे जाऊन पाणी पण चालू करून आलो आहे. पाणी भरल्यानंतर मोटर आणि घेऊन यावी लागेल. आता हे बाहेरचं साफसफाईला वगैरे सुरुवात करतो, त्याच्यानंतर मसाले चिकन मागवायचं आहे, अजून चिकन मागवतो, ऑर्डर देतो आणि त्याच्यानंतर मग सुरुवात करायची जेवणाला. बाकी आता ही इकडे वायर जोडली बघा, ही ही आता इकडे पुढे तिकडे विहीर आहे, त्याचे खडक दिसत आहेत तिथे, तिथून ही तिथपर्यंत ही वायर आणि पाईप कनेक्शन करून घेतलं आहे. आता पावसाळा झाल्यानंतर आपलं जे रेग्युलर पाईपलाईनचं पाणी आहे ते येईलच. पाणी वगैरे पहिला भरून घेऊ आणि त्याच्यानंतर मग सुरुवात करूया साफसफाईला आणि त्याच्यानंतर मग जेवणाला. ह्याला आपण तणनाशक मारलेलं होतं, तेवढं सगळं मेलं आहे बऱ्यापैकी, आणि बऱ्यापैकी मेलेलं नाही आहे. आता ते पिवळं पिवळं दिसते ते सर्व मेलं आहे गवत. आता पाऊस पडला आहे, दोन दिवस झालं सलग, त्याच्यामुळे जेवढं याच्यामध्ये ज्या तणाला औषध लागू झालेलं नाही ते तर जगणार शंभर टक्के. त्यामुळे याच्यावर अजून वाढलं नाही तोपर्यंत मला अनेकदा औषध फवारणी करून घ्यावी लागणार आहे. आणि ह्या वेळेला थोडंसं हार्ड औषध काहीतरी मारावं लागेल, कारण मागच्या वेळेचं औषध जे मारलं होतं ते काय अप्लाय झालेलं नाही व्यवस्थित, जसा रिझल्ट पाहिजे तसा मिळाला नाही. त्यामुळे आता परत आणि उद्या सकाळी औषध मारून घ्यावं लागेल, नाहीतर हे परत आणि उंच येणार तण, कारण त्या तिथे परत हिरवं हिरवं दिसायला चालू झालं आहे.
क्लोजिंग नाही झालेली आहे, लाईट गेलेले आहे. चार्जिंगचे बल्ब ऑन आहेत आतमध्ये, बाहेर काहीच नाही, अंधार आहे. आता हे रोज सीन होत आहे, लोड शेडिंग करतायत. आता ह्या संदर्भात बऱ्याच वेळेला आपली चर्चा पण झालेली आहे. लाईट जाते प्रॉब्लेम आहे नेहमीचा, माहिती आहे. इन्व्हर्टरचं पण काही झालेलं नाही, जनरेटर आपण अफोर्ड करू शकत नाही आहे. ह्या काही गोष्टी आहेत जे तुम्हाला माहिती आहेत आणि मी अपडेट करतोय फक्त. आता या लाईटीचा प्रॉब्लेमचं सोल्युशन नेमके करायचं काय आहे या संदर्भात पण मी एक म्हणजे आहे एक पाय उचलायचा आहे आपल्याला. मी तुम्हाला बोललो होतो की आपल्याला जागा शिफ्ट करायची आहे. आता त्याच्याबद्दल मी बोलणार आहे, ॲक्च्युली व्हिडिओ करायचा आहे, पण एक छोटंसं काम आहे ज्याच्यामध्ये ते अडकलो आहे. जर ते काम यशस्वीरित्या पूर्ण झालं तर शंभर टक्के ती जागा आपल्याला मिळणार आहे. आणि जर ते झाल्यानंतरच मी तुमच्याशी शेअर करतो की नेमकी जागा आपण कुठे शिफ्ट करतोय, आपण चालू हॉटेल घेतोय, नवीन बांधतोय, काय करतोय, या सर्व गोष्टींचा खुलासा त्यावेळेला होईलच. काही दिवस मला इथे ॲडजस्ट करावंच लागेल, त्याला काही पर्याय नाही. कारण दुसरीकडे जरी करायचं म्हटलं तरी त्याला एक वेळ लागतो आणि आपल्याला एका गोष्टीमध्ये आपण अडचणीत आहोत सध्या, म्हणजे अडकलेलो आहोत, त्या गोष्टीतून बाहेर पडलो तर शंभर टक्के तुम्हाला एक नवीन हॉटेल बघायला मिळेल. तोपर्यंत स्टे ट्यून, कंटिन्यू राहा vlog मध्ये, म्हणजे येणाऱ्या vlog मध्ये तुम्हाला ते कधी ना कधी कळेलच. आणि त्या संदर्भात जे असतील ते अपडेट तुमच्यावरून मी देणार आहे. फक्त काही दिवसाचा कालावधी आहे त्यासाठी. आता लाईट किती वाजता येणार आहे माहिती नाही, फोर्स लोड शेडिंग आहे. मी फोन केला होता तर बोलतायत की सांगू शकत नाहीत, वरून आदेश आहेत लोड शेडिंग करा म्हणून, त्यामुळे केलेलं आहे. आता आतमध्ये चार्जिंगचे बल्ब आहेत, पण बाहेर आता बोर्ड लावून आलेलो आहे, बोर्डच एक आहे, बाकी बाहेर अंधार आहे पूर्ण आणि वातावरण पावसाचं जसं की आहे तसं माहिती आहे तुम्हाला, थोडंसं ढगाळ आहे, त्याच्यामुळे बाहेरचं वातावरण अजूनच डार्क झालं आहे. ठीक आहे, बघू पहिला टेबल किती वेळ लागतोय, काय लागतोय. जेवण लिमिटेड ठेवलेलं आहे कारण या लाईटीचं सीन कंटिन्यू चालू आहे त्याच्यामुळे. पण बॅकअप ठेवला आहे, चिकनवाला सांगून ठेवलं आहे, जर लागलं तर मी मागवेन कालच्यासारखं, देऊन जा म्हणून. तर आता बघू किती वाजता पहिल्यांदा ग्राहक लागतं. आणि बाकी अपडेटमध्ये जेवण वगैरे सगळं झालेलं आहे आपलं, ॲड वगैरे पण करून झाले आहेत फेसबुक वगैरे किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून. आता वेट करतोय आपण ग्राहकांची. लगेच अर्धा तासामध्ये आज लाईट आले, ते एक बरं झालं, पुन्हा जाऊ नये एवढीच इच्छा. बाकी आता अजून ग्राहक नाहीत, आपल्याला फोन पण नाही आहे. बघू किती वाजता टेबल लागतोय. आता दोन चिकन फ्रायची ऑर्डर आहे, याच्या अगोदर बऱ्याचशा ऑर्डर केल्या पण आज व्हिडिओ करायला मिळाले नाहीत. तर मित्रांनो क्लोजिंग झाले आणि आज बरेचसे व्हिडिओ करायला मिळालेले नाही आहेत. मला वाटतं एक किंवा दोन थाळीचे व्हिडिओ केले असेल, जेवणाचे पण व्हिडिओ झालेले नाही आहेत आणि बरेचसे व्हिडिओ एकंदरीत झालेले नाही आहेत. त्याला कारण असं, लाईट गेली होती, आली, त्याच्यानंतर जे एकदमच क्राऊड आला, एकतर आज चार पाच जणांना जेवण मिळालं नाही. नॉनव्हेजचं पाहिजे होतं आणि आपलं नॉनव्हेजचं पूर्ण जेवण संपलं होतं, कारण एक पार्टीची ऑर्डर होती, म्हणजे इथं सिटिंग नव्हती, त्यांना पार्सल पाहिजे होतं. एक तीस लोकांचं जेवण त्यांनी पार्सल मागितलं होतं, जसं की चिकन होतं, तीस लोकांना पुरं होईल एवढं चिकन आणि त्याच्याबरोबर तांबडा पांढरा रस्सा, हे सर्व पार्सल होतं. त्यामुळं त्यांचं जेवण आणि एकदम खूप गडबडीचं होतं, त्यांचं लगेचच पाहिजे होतं त्यांना. आणि बाहेर पावसाचं वातावरण एकतर झालं होतं, त्यांना पाऊस यायच्या अगोदर जेवण पूर्ण कंप्लीट पाहिजे होतं. त्यांची दोन माणसं येऊन बसली होती, त्याच्यामुळे ते जेवण सगळं कंप्लीट केलं. त्याच्यानंतर ऑर्डर पण येत होत्या आणि त्याच्यात आपलं जेवण संपलं. आता तीस तीस जणांच्या जेवणाचं ऑर्डर आली आणि आपले जे टेबल होते ते मिळून सर्व आपलं चिकन वगैरे संपलं होतं, नॉनव्हेजचं जेवण. आणि त्याच्यानंतर आणि एक चार ते पाच जण येऊन थांबले जेवणासाठी, पण ते आपल्याला जेवण त्यांना आम्ही देऊ शकलो नाही. <clears throat> त्यांना सांगितलं की असं असं आहे आणि आजच्या दिवस थोडंसं ॲडजस्ट करा. रेग्युलर ग्राहक होतं, ते म्हणाले ठीक आहे, काय अडचण नाही. मग अंडा करी वगैरे देऊ शकत होतो, पण त्यांना हवं होतं चिकन किंवा मटनच. पर्याय नव्हता त्यांना, त्यांची ऑर्डर आपल्याला कॅन्सल करावी लागली. बाकी पार्सलचं वगैरे गेले ऑर्डर, व्हिडिओ करायला मिळाला नाही. अर्थातच ते दोघेजण येऊन बसले होते आणि त्यांचं एवढं फोर्स करत होते जेवण लवकर देण्यासाठी, आणि जेवण त्याच्यामुळे पटपटपट ते पार्सल वगैरे केलं. त्यांनी भांडी वगैरे आणले होते, त्याच्यामध्येच ते पार्सल केलं आणि त्यांना देऊन टाकलं. बाकी आता गेले चार पाच ताटं आपली, आज जेवण त्यांना मिळालं नाही. त्यांचा दुसरा पर्याय पण नव्हता आमच्याकडे, कारण लाईट एकतर ये जा ये जा करत होती, त्याच्यामुळे बॅकअपचं जे चिकन वगैरे मागवायला आम्ही सांगितलं होतं ते पण मागवू शकलो नाही, त्यामुळे ते ऑर्डर आपली कॅन्सल झाली. त्या व्यतिरिक्त कुठलीही ऑर्डर आपली कॅन्सल झाली नाही, कारण बराच उशीर झाला होता आणि ती पाच ताटं गेल्यानंतर आपल्याला परत कुठली ऑर्डर आली नाही. तर असं एकंदरीत आजचं थोडंसं बिझी शेड्यूल चालू आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ करायला मिळाले नाहीत, त्याबद्दल थोडीशी दिलगिरी व्यक्त करतो. बाकी आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.